शिर्डी नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेशभाऊ गोंदकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या रुद्रा फाउंडेशन व भोजनालय समोरील साई प्रसाद मार्केट येथील गणेश मंडळाची आरती शिर्डीतील युवा पत्रकारांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पत्रकार राजेंद्र बनकर यांसह पत्रकारांनी उपस्थिती लावत गणपती बाप्पाची मनोभावे आरती केली व त्यानंतर रुद्रा फाउंडेशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सन्मान केलाय. याप्रसंगी दीपक गोंदकर यांनी सांगितले की वर्षभर बातम्यांचं संकलन करताना कोणत्याही उत्सवाचा आनंद पत्रकार बांधवांना घेता येत नाही. त्यामुळे आज पत्रकार बांधवांच्या हस्ते गणरायाची आरती करत त्यांना सुद्धा सन्मान मिळावा असा हेतू आमचा असून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेल्या मान्यवरांचा त्यांनी आभार मानलेत. तर प्रशांत अग्रवाल यांनी पत्रकार बांधवांच्या वतीने मनोगत व्यक्त करत साई प्रसाद मार्केट व रुद्र फाउंडेशनचे आरतीसाठी आमंत्रित केल्याबद्दल आभार मानलेत.
श्री साई सुरळे, श्री राहुल फुंदे, श्री प्रदीप पाटील, श्री दुर्गेश देवरे व श्री राजेंद्र जाधव यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचे आभार मानतो की ते वेळात वेळ काढून या ठिकाणी काय आहे, गणपतीचा उत्सव चालू आहे आणि त्यांच्या मागे फार मोठा जबाबदारी आहे. प्रत्येक गणपती मंडळाची शूटिंग काढणं असेल, बातम्या बनवणं असेल, तरी देखील त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी आपल्याला एक 8:30चा वेळ देऊन ते वेळेत आले, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी एक छोटासा सत्कार आमच्या फाउंडेशनच्या वतीने स्वीकारायचा आहे आणि त्यानंतर आपण एक ग्रुप फोटो घेऊ.
गणेशोत्सव निमित्त रुद्रा फाउंडेशन आणि साई प्रसाद मार्केट यांच्या वतीने या ठिकाणी गणपती गेल्या अनेक वर्षांपासून बसवला जातो आणि समाजातील विविध घटकाचे नागरिक या ठिकाणी या प्रसाद मार्केट, साई प्रसाद मार्केटमध्ये आहेत. गोपीनाथ बापू असतील, रमेश भाऊ असतील आणि दीपक भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली रुद्रा फाउंडेशन वर्षभर कार्यरत असतं आणि विविध सामाजिक उपक्रम. आता काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे, आता ती बातमी मी कव्हर करू शकलो नाही, याचं दुःख मला कायम आहे. एक महिला होती, तिची प्रसूती इथं कुठेतरी झाली आणि या मार्केटच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, तिची प्रसूती व्यवस्थित करून घेतली आणि ती आणि तिचं बाळ सुखरूप या लोकांमुळंच, म्हणजे बाबांची सेवासुद्धा हे लोक या निमित्ताने या ठिकाणी करत असतात. इथं येणाऱ्या भक्तांकडे जर कधी पाकिट चोरलं गेलं तर हे लोक वर्गणी गोळा करून त्यांना घरी जाण्यासाठी पैसे उपलब्ध करून देत असतात. हेच आपल्या शिर्डीचं खरं तर वैभव म्हणावं लागेल आणि अशाच पद्धतीने साई भक्तांची सेवा या लोकांच्या हातून घडो. आणि आम्हाला आज सर्व पत्रकार मंडळींना आरतीसाठी या ठिकाणी तुम्ही बोलवलं त्याबद्दल मी खरं तर मनापासून आभार मानतो, कारण वर्षभर आम्हाला फक्त समोरच उभं राहावं लागतं. आमच्या समोर उभं राहणारी लोक आज पाहिल्यानंतर आम्हालाही आनंद वाटला. आणि दीपक भाऊ असतील, गंगा भाऊ असतील, गोपीनाथ बापू आणि रमेश भाऊ, रुद्रा फाउंडेशन, साईप्रसाद मार्केट आणि या ठिकाणी असे सर्व तरुण यांचे मी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.